चंद्रकांत पाटलांना काय कळतं, फक्त तेरे नाम भांग पाडून फिरत असतात, जरांगे पाटलांनी उडवली खिल्ली. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेकडे राज्यातील कोट्यावधी मराठा बांधवांचं लक्ष लागलंय. राज्यात लोकसभा निवडणुकांचे तीन टप्प्यातील मतदान पूर्ण झालेलं असून आता चौथ्या टप्प्यात सोमवारी मतदान होतंय. चौथ्या टप्प्यात बीड आणि जालना लोकसभा मतदारसंघातसुद्धा मतदान होणार आहे. मनोज जरांगे यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या जालना आणि बीड लोकसभा मतदारसंघातील मतदानापूर्वी जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा समाज बांधवांना हाक दिली आहे. लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर पुन्हा एकदा विराट सभा घेणार असल्याची घोषणा जरांगे पाटील यांनी केली. तसेच मंत्री आणि भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांच्यावरही तिखट शब्दात प्रहार केलाय. आठ जून रोजी नारायणगड येथे भव्य सभा घेतोय. पंधरा मे रोजी येथील जागेवर जाऊन पाहणी करणार आहे. त्यानंतर राज्यभरातील सर्वच मराठा बांधवांना येथील सभेसाठी आवाहन करण्यात येत असून सहा कोटी मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. पंधरा तारीखच्या पाहणीनंतर सभेबाबतचा अंतिम निर्णय मी घेणार असंही त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना चंद्रकांत पाटील आरक्षण समितीचे अध्यक्ष का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
त्यांचे नेते त्यांच्या जातीकडून बोलायला लागले आणि यांच्या डोळ्या देखता हे व्यासपीठावर बसलेला असताना ओबीसीचे नेते म्हणतात मराठा आणि ओबीसी वादी. कुठं वादी? बीड जिल्ह्यात नाही आणि महाराष्ट्रात नाही. तुला कस काय दिसला? एक क्लिप आली मला आता गाडीत सांगितलं. उमेदवार म्हणते, मला वाटतं कोणीतरी बंजारा बांधवाचा राठोड भैया बहुतेक कोणीतरी येत असं मला गाडीत सांगितलंय. त्यांची क्लिप व्हायरल झाली. तो मुपला ऐक, आपल्यावर वेळ आली, मराठे सगळे एक झालेत, तू आमच्या कोणी. मला एक सांगा, हे त्यांच्यासाठी उदाहरण महत्वाचं नाही, त्यांच्या संग बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्यांना लाजा वाटल्या पाहिजे. आपल्या डोळ्या देखता ते मराठा आणि ओबीसी वाद हे म्हणतात. मराठा एक झालाय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.